महाराष्ट्रातील सर्व आदिवासी बांधवांना सर्वप्रथम जय आदिवासी, जय सेवा, जय जोहार. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये बंजारा धनगर यांनी आदिवासीचं आरक्षण पाहिजे यासाठी महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचे मोर्चे आंदोलन सुरू आहेत. परंतु बंजारा आणि धनगरांचे कोणते निकष पूर्ण करत नसल्याने त्यांना आदिवासी आरक्षण कदापि मिळू शकत नाही. त्यामुळे तरीही या मनुवादी जातीवादी गेंड्याच्या कातडीच्या सरकारवरती माझा अजिबात विश्वास नसल्याने आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या आदिवासी बांधवांनी यांना प्रति मोर्चे काढलेले आहेत की आपलं आदिवासींचं आरक्षण टिकावं आणि संविधान जिवंत राहावं यासाठी. त्यामुळे बीड येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी युवराज भाऊ बर्डे, कार्यकारी अध्यक्ष प्रदेश अखिल भारतीय आदिवासी परिषद, त्यासोबत सावकारजी भोसले, गोरखभाऊ काळे, श्रीमती सारिकाताई बर्डे या लोकांनी खूप चांगलं नियोजन बीडमध्ये केलेले आणि सर्व आदिवासी बांधवांना एकतेची हाक दिलेली, आपलं आरक्षण वाचवण्यासाठी हाक दिलेली, संविधान वाचवण्यासाठी हाक दिलेली. त्यामुळे आरक्षणाला संरक्षण मिळावं आणि संविधानाला संरक्षण मिळावं त्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी एकोणतीस तारखेला बीड येथे मोठ्या संख्येने हजर राहून आदिवासी एकतेची ताकद दाखवावी आणि तुमचं हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही स्वतः यावे. मी स्वतः त्या मोर्चात सहभागी होणार असून हे आदिवासींचं उलगुलान आहे, त्या आदिवासीच्या उलगुलानमध्ये बीड येथे मी स्वतः सामील होणार असून आपणही सर्व आदिवासी बांधवांनी मराठवाड्यातील बीड जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने सामील होऊन आपल्या हक्काच्या लढाईसाठी, स्वतःच्या अस्तित्व लढाईसाठी, स्वतःच्या अस्मितेसाठी चलो बीड येथे सगळ्यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहावे ही सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो. जय आदिवासी, जय सेवा, जय भीम, जय शिवराय.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.